नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर एक खास बातमी आपल्यासाठी आहे. वाढत्या महागाईच्या झळा पाहता बऱ्याच संस्थांमध्ये कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ करण्यात येत असल्याचं चित्र मागील काही वर्षांमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांनी याबाबतीत केंद्रस्थानी ठेवलं जात असून याच धर्तीवर येत्या काळात सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोग लागू करण्यात येणार असल्याच्या घडामोडींना वेग आला आहे. आठव्या वेतन आयोगाची प्रतीक्षा करणाऱ्या लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी समोर आली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतन, भत्ते आणि इतर भत्त्यांच्या सर्व अपेक्षा या निर्णयांमुळे लवकरच पूर्ण होतील अशा स्वरूपाचा प्रस्ताव आता आयोगाने सरकारकडे पाठवलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात तिसऱ्यांदा केंद्रात भाजप आणि एन डी एची सत्ता आली आहे, ज्यानंतर या सरकारचा अर्थात मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिला अर्थसंकल्प लवकरच सादर होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर आठव्या वेतन आयोगाने हा प्रस्ताव सरकारकडे पाठवला आहे. विशेष म्हणजे या प्रस्तावानुसार मूळ वेतन, सरकारी भत्ते आणि निवृत्ती वेतनासह इतर भत्त्यांचाही तपशीलवार विश्लेषण करण्यात आलं आहे. अर्थातच या सर्वांचा लाभ केंद्रीय कर्मचाऱ्यांसह निवृत्त केंद्रीय कर्मचाऱ्यांनाही मिळणार आहे. केंद्रीय कर्मचारी कल्याणासाठी काम करणारे आयोगाचे सचिव शिवगोपाल मिश्रा यांनी या संदर्भातील एक पत्र केंद्रीय सचिवांना पाठवले असून यामध्ये तातडीने आठवा वेतन आयोग स्थापन करण्याची विनंती करण्यात आली आहे. आठवा वेतन आयोग लागू झाल्यास किंवा फिटमेंट फॅक्टर काही टक्क्यांनी वाढल्यास केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार नेमका किती वाढणार हे उदाहरणासह आपण पाहू शकतो. सध्याच्या घडीला केंद्र सरकारच्या अखत्यारीत येणाऱ्या कर्मचाऱ्यांना दोन पॉईंट सत्तावन्न टक्के फिटमेंट फॅक्टर देण्यात येतो, ज्यानुसार कर्मचाऱ्यांचं मूळ वेतन हे अठरा हजार रुपये इतकं आहे. थोडक्यात यावेळी समजा कर्मचाऱ्यांच्या वेतनात तीन पॉईंट अडुसष्ट टक्क्यांचा फिटमेंट फॅक्टर असेल तर किमान मूळ वेतन हा चौवेचाळीस टक्क्यांनी म्हणजेच आठ हजार रुपयांनी वाढून थेट सव्वीस हजार रुपयांवर जाईल. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.